नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मी मस्त गिलक्याची भाजी आणि आज थोडी वेगळी पद्धतीची बनवणार आहे. आपण याच्यामध्ये एक पाण्याचा थेंबसुद्धा टाकणार नाही, कारण सुकी भाजी बनवणार आहे मी. तर इकडे मी कढई ठेवलेली आहे गरम करायला. आता याच्यात 2 पळ्या तेल घालू आपण. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसारच टाका, मी थोडं कमीच वापरणार आहे. आता याच्यात जिरं टाकायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे आणि याच्यात आता आपण लसूण ॲड करू. लसूण पण मी अख्खी कांडी घेतली होती, त्याच्याशी बारीक काप करून घेतले होते. आणि छान असा 1 मिनटं लसूण आणि जिरं तळून घ्यायचं आहे मस्त. आता याच्यात आपण हिरवी मिरची घालू. हिरवी मिरची मी 3 ते 4 घेतल्या होत्या, कारण मिरची तिखट नाही आहे म्हणून मी जास्त वापरलेली आहे. आता 2 मिनटं छान असं परतून घेऊ आपण. तर छान कलर चेंज झालेला आहे, छान तळली गेलेली आहे मिरची. आता याच्यामध्ये मी कढीपत्ता ॲड करते. कढीपत्ता पण छान असा तळून घ्यायचा आहे 1 मिनटं. आणि आता ह्याच तेलामध्ये मी हळद पावडर घालते अगोदरच आणि तेलामध्ये छान असे तळून घेते. हळद तेलामध्ये टाकल्यामुळे कलर छान येतो भाजीला मस्त. आता आपण याच्यामध्ये गिलके ॲड करू. आता तर मी थोडी मोठी साईज घेतलेली आहे, गिलके चिरलेले आहेत मोठ्या साईजचे, तुम्ही लहान साईज पण करू शकता. आणि आता 1 मिनटं गिलकेसुद्धा छान अशी तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. आणि मी गॅस कमीच ठेवला आहे, फुल गॅस करायचा नाही आहे, कारण ह्या भाजीला जास्त काही वेळ लागत नाही. 5 ते 7 मिनटात भाजी तयार होते. आता आपण याच्यावर 2 मिनटं झाकण ठेवू. तर चला आता बघू आपण. तर बघू शकता तुम्ही 2 मिनटं मी झाकण ठेवलं होतं, तर 2 मिनटामध्ये सुद्धा असं मऊ झालेले आहेत गिलके मस्त, कारण याला जास्त काही वेळ लागत नाही शिजायला. बघू शकता एकच नंबर झालेले आहेत मस्त छान. आता परतून घेतलेले आहे मी. आता याच्यामध्ये थोडं आपण चवीनुसार मीठ ॲड करू.
आणि आता परत मी त्याच्यात थोडं शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहे. आणि कूट मी थोडंसंच टाकणार आहे, कारण भाजी सुकी बनवायची आहे, रश्श्याची नाही. पाण्याचा एक थेंब न वापरता अशी भाजी बनवणार आहे आज. आता हे शेंगदाण्याचं कूट ॲड केलेले आहे आणि आता छान असं मिक्स करून घेऊ. आणि आता मी परत त्याच्यावर 2 मिनटं झाकण ठेवते. तर चला आता बघू आपण. बघू शकता तुम्ही, खूप छान भाजी तयार झालेली आहे आणि आजूबाजूला भरपूर तेल सुटलेलं आहे. मस्त एकच नंबर झालेली आहे भाजी. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकू आपण आणि असं 1 मिनटं मिक्स करून घेऊ. तर तयार झालेली आहे आपली गिलक्याची भाजी. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायला पण विसरू नका. एकच नंबर झालेली आहे भाजी, खूप छान झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशी भाजी करून बघा, मुलांना टिफिनसाठी सुद्धा छान आहे भाजी. तर पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.